रामकृष्ण हरी. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेचा आज आमचा 16वा दिवस. सकाळी उठून आम्ही शूलपाणी झाडीतून जात असताना पगदंडी मार्ग लागले. त्या मार्गाला जाताना सूर्यनारायणाचे आम्हाला खूप असे चांगल्या प्रकारचे दर्शन झाले. बघा कसे पगदंडी मार्गाने चालावे लागते. पगदंडी मार्गाने चालताना आजूबाजूची झाडे, हिरवळ, डोंगर, दऱ्याखोऱ्याचा आनंद घेत चालत नर्मदा परिक्रमावासी. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.